वासुंदे तालुका दौंड येथील खडी क्रेशरच्या प्लांटमुळे महापारेषणच्या अतिउच्च वीज वाहिनीचा मनोरा आणि दोनशे वीस किलोव्हॅट लाईन कोसळण्याच्या मार्गावरती आहे. वासुंदे येथील वीज वाहिनीचा मनोरा पडल्यास अनेक गावांची वीज बंद होऊन शासनाच्या कोट्यावधी रुपयांचं नुकसान होणार आहे आणि मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता देखील येत नाही. परंतु आजही येथील खडी क्रेशर महापारेषणच्या दोनशे वीस किलोव्हॅट लाईन खालीच बोर ब्लास्टिंग, उत्खनन आणि खडी क्रेशर चालू असताना पाहायला मिळतोय. वासुंदे गावात एकूण अठरा खडी क्रेशर चालू असून गावातून दररोज सुमारे एक हजार ते बाराशे लहान मोठ्या ट्रक, हायवा गाड्या खडीकच, डस्ट इत्यादी वाहतूक करून विक्री करत लाखो रुपयांची माया कमवत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात शासनाच्या काळ्या सोन्याची लूट दिवसाढवळ्या होत असताना प्रशासन मात्र स्वस्थ झालेलं पाहायला मिळत आहे. येथील महापारेषणच्या दोनशे वीस किलोव्हॅट टॉवर लाईन मनोऱ्याखाली सुरू असलेल्या खडी क्रेशरच्या महाप्रतापी उद्योग कसा चालू आहे बघूयात आमचे प्रतिनिधी बबनराव धायतुंडे यांनी वासुंदे येथे घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार. आज आपण वासुंदे तालुका दौंड या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सलग आलेलो आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात या खडी क्रेशरवाल्यांचा धुमाकूळ या खडी क्रेशरवाल्यांनी येथे घातलेला आहे. आपण पाहत आहात येथे जीव घेणा प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे. हजारो लोकांचा जीव येथे टांगणीला लागलेला आहे. आपण पाहत आहात या महापारेषण विभागाची टावर लाईन या खडी क्रेशरच्या खालीच एकदम खालोखाल चालू आहे. या टावर लाईनचा आता आम्ही सध्या उभा आहे तरीसुद्धा इथे चरचर वाजलेला आवाज येतो आहे. पण या ठिकाणी इथं ब्लास्टिंग केलं जातं आणि मोठमोठे खडे क्रेशर इथे चालवले जातात. या खडे क्रेशरमुळं अतिशय मोठा धोका, अनर्थ घडण्याची दाट शक्यता आहे. परंतु या ठिकाणी महापारेषण विभाग असेल किंवा महसूल विभाग असेल, डोळे झाकून मूग गिळून बसलेले आहे. या ठिकाणी आपण पाहत पाहत आहात मोठमोठे मशिनरी येथे या टॉवर लाईन खाली चालू आहेत. या यावर आता तहसीलदार असतील किंवा म महसूल विभाग असेल किंवा म महापारेषण विभाग असेल, काय कारवाई करणार हे पाहावे लागणार आहे. कॅमेरामॅन राहुल पोटफोडेसह मी बबनराव धायतोंडे, star maharashtra news, दौंड.